होते मागा आपण उल्लेख केला मी पुन्हा आहे मंदिर पुन्हा आहे आणि आनंद सर्वांना गेल्या अडीच वर्षात त्यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे मी जे केले त्यावेळेस सभागृहात म्हणालो होतो तेव्हा दादा आम्ही दोघत होतो आम्ही म्हणालो दोनशे जास्त आमदार निवडून आणवण्याचं शेती करून गेला आणि केला आणि त्यानंतर दादा आले त्यामध्ये त्याच्यामध्ये बोनस आलाय दोनशे आम्ही सदोतीस झालो आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेवटी हे जनता जनार्दनावर असत लोकशाही मध्ये आपण प्रचंड महाराष्ट्रातल्या जनतेने यश दिलं आणि विकासाचं आणि प्रगतीचं नवं पर्व या ठिकाणी सुरू झालेला गेल्या वेळी बघितलं सभागृहामध्ये तस विरोधी पक्ष चांगल्या कमाल मला सपोर्ट तिथे काही सरकार चुकेल तिथे अधिकार परंतु ते सगळंच काही अस्तित्व ही नव्हत आणि यावेळेस तर विरोधी पक्ष नेत्या पदापर्यंत म्हणजे संख्या लागते ना विरोधी पक्ष विरोधी बाकावाची संख्या चिंताजनक आहे असं व्हायला नको होत अध्यक्षांचा अधिकार तो अध्यक्ष त्याच्यावर अभ्यास करतील अशाच काळामध्ये विधानसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आपल्यावर पुन्हा आलेली आहे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं राहुलजी अत्यक्ष अतिशय अत्यंत सक्षम समतोल आणि समन्यायी भूमिका घेऊन काम करणारे आहेत ते कुणावर अन्याय करणार नाहीत ना। डाव्या बाजूची जास्ती काळजी घ्या त्यावेळेस जनतेने डाव्या बाजूची जास्ती काळजी घेतलेली आहे त्यामुळे आणि अध्यक्षता तर आता घेणारच कारण मग असे सांगितलं एकदम सूक्ष्मपणे आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अध्यक्ष महोदय ते करतील ते कुणावर अन्याय करणार येत नाही त्याची खात्री बाळगा सर्व तरुण अध्यक्ष हा विक्रम राहुल नार्वेकर यांनी गेल्या वेळेस तोडलेला आहे आणि सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान आपण पटकावला आणि मगाशी त्याची उदाहरण मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितली पण बाळासाहेब मिळाला होता आणि राहुल दुसऱ्यांदा अध्यक्ष झाले हा अक्षरामध्ये लिहिला जाईल काही गोष्ट बऱ्याचशा गेल्या अडीच वर्षामधल्या मी देखील यापूर्वी देखील म्हणालो की अनेक निर्णय अनेक विकासाची काम विकासाच पर्व गतिमान त्याचबरोबर लोक कल्याणकारी योजना हे कमी मिळवते जास्तीच काम जास्तीचे निर्णय लोकहिताचे लोकाभिमुख केल्याचं काम आम्ही केलं हे देखील ऐतिहासिक आहे अध्यक्ष महोदय गेल्या वेळेस आपल्या समोर कोणीतरी उमेदवार उभा होता साठी कोण होत राजन साळवी राजेंद्र साळवी होते पण यंदा राजन साळवींना मतदारांनीच घरी बसवल्यामुळे दुसरं कोणी तुमच्या समोर उभा राहायला तयार नाही आणि त्या नाना बरोबर ना, ना, ना आणि त्यामुळे म्हणून म्हणून मी मरुण मी आपले नाना आभार मानतो कारण आपण अध्यक्षपद नार्वेकरांसाठी रिक्त केलं आणि तिथून गाडी सुरू झाली पती गाडी त्याचं क्रेडिट तुम्हालाच आहे किती काय नाही म्हटलं तरी तुम्हाला क्रेडिट आहे आणि खरं ते खरं मानणारे आम्ही लोक आहोत बाळासाहेबांची अशी त्यामुळे नाना आमचे खरे मित्र आहे मीडिया समोर काय बोलत असतील ते ठीक आहे ते जाऊ द्या पण ना, नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे शुरुणी से शुरुणी से शुरुणी अरे सुरुवात कुठून झाली ते सांगायला नको आणि त्यामुळे सुरुवात कुठून झाली आम्ही कसं मूळ विसरत नाही मूळ विसरत की तो त्यामुळे आणि मागा कोणीतरी सांगितलं राहुल जी साताऱ्यांच्या जावंही आहे सातारा माझ आहे आणि माझी जन्मभूमी आहे त्यामुळे मला जिवाळा आहे त्या साताऱ्या दोन हजार बावीस मध्ये राहुलजी अध्यक्ष म्हणून आपण काम केलं आणि त्यावेळेस काळ होता सुप्रीम कोर्टाने आपल्यावर महत्वाची जबाबदारी टाकली होती आणि मग म्हटल्याप्रमाणे अगदी तो आपल्या वकील इकडे यायचे काय काय या सर्व कायद्याचा किस काढायचे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण अत्यंत अभ्यास करून सचोटीने आणि शांतपणे निर्णय दिला किती दबाव आणला तरी सुद्धा आपण लढून न दिला संयम आपण ठेवला आणि न्यायाचा काटा चुकीच्या बाजूला झुकत नाही हे दाखवून दिलं आणि तो आपण घेतलेला निर्णय तो योग्यच होता कारण आता झालेल्या निवडणुकांमध्ये दे देखील जनतेने तोच न्याय दिला आपण दिलेल्या न्यायाचा अनुसरून